अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं सांगली मार्केट यार्डसमोर शंखध्वनी आंदोलन. बेदाना भाड्यावर आकारण्यात येणारा जीएसटी माफ करावा. बेदाना जेवढे दिवस ठेवण्यात येतो तेवढ्याच दिवसांचं भाडं आकारण्यात यावं. बेदाना विक्रीनंतर त्याची रक्कम एकवीस दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी. पाचशे ग्रॅमहून अधिक तूट ग्राह्य धरू नये यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून वसंतदादा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात आलं. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची व्यापारी, आडत दुकानदार आणि कोल्ड स्टोरेज मालकांकडून लूट सुरू आहे. या लुटीला पायबंद करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य न झाल्यास कुलूप ठोकून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
बेदाना भाड्यावर आकारण्यात येणारा जी एस टी माफ करावा. दर दिवशी जेवढ्या दिवस बेदाना स्टोरेजमध्ये ठेवला जातो तेवढ्याच दिवसाचं भाडं आकारण्यात यावं. बेदाना बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना मिळावेत. त्याचबरोबर पेमेंट एकवीस दिवसातच व्हावं आणि एक पाचशे ग्रॅमपेक्षा जादा तूट आकारली जाऊ नये. या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं वसंतदादा कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करून या व्यापाऱ्यांचा, आडत दुकानदारांचा, बाजार समितीचा निषेध केलेला आहे. व्य मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्याकडून, स्टोरेज मालकाकडून, आडत दुकानदाराकडून लूट सुरू आहे. या लुटीला पायबंद घालण्यासाठीच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. येतो एक झाकी आहे, आगे आगे देखो होता है क्या, अशा पद्धतीचा इशारा मी व्यापाऱ्यांना आणि बाजार समितीला देतोय. आज आम्ही प्राथमिक टप्प्यात प्रायोगिक तत्वावर हे आंदोलन केलेलं असलं तर यापुढच्या काळात आणखी तीव्र पद्धतीचं आंदोलन जर ह्या आमच्या मागण्या तात्काळ मान्य झाल्या नाहीत तर आणखी तीव्र पद्धतीचं आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटना करेल आणि निश्चितपणानं त्यावेळी बाजार समितीला आणि सौदे ज्या ठिकाणी होतात, कोल्ड स्टोरेज, या सगळ्यांना कुलूप घालू, मात्र शेतकऱ्यांना आम्ही न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून व्यापाऱ्याला, स्टोरेज मालकांना माझी विनंती आहे, शेतकऱ्यांच्या या मागण्यांचा आपण तात्काळ विचार करावा, अन्यथा यापुढच्या काळात जे आंदोलन होईल ते तीव्र होईल. प्रसंगी आम्ही स्टोरेजला टाळं ठोकू, सौदे बंद पाडू आणि बाजार समितीलाही टाळं ठोकू. या परिणामांचा विचार करून आपण आजच या सगळ्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा यापुढच्या काळात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.